मराठी चित्रपट बनवण्यासाठी सबसिडी किंवा अनुदान मिळतं का? बरं, ते किती मिळतं, कोणत्या चित्रपटांना मिळतं आणि कोणत्या चित्रपटांना त्याचा फायदा होतो की सबसिडीमुळे नुकसान होतं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. तर असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, त्यासाठी एक तुमचा लाईक आणि एक सबस्क्राईब खूप सपोर्ट करून जातो, त्यामुळे नक्की करा. तर मराठी चित्रपटांना सबसिडी नक्कीच मिळते आणि ती सबसिडी ग्रेड सिस्टममध्ये वाटली गेलेली आहे, ती कॅटेगरीमध्ये वाटली गेलेली आहे. तर ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेड अशी सबसिडी दिली जाते. म्हणजे ए ग्रेडमध्ये ते चित्रपट येतात ज्यांना सत्तर पेक्षा जास्त गुण मिळतात आणि त्या चित्रपटांना चाळीस लाख एवढी सबसिडी मिळते. बरं, सत्तर टक्के म्हणजेच काय की हे मार्क्स जे आहेत सत्तर टक्के हे डिवाइड केले जातात. म्हणजे म्युझिकला वीस मार्क असतील, त्यानंतर ऍक्टिंगला वीस मार्क्स असतात, त्यानंतर डिरेक्शनसाठी वीस मार्क असतात, तसे टोटल शंभर मार्क्स असतात. आणि त्यापैकी शंभरापैकी एखाद्या चित्रपटाला सत्तर मार्क्स मिळाले तर तो ए कॅटेगरीमध्ये जाणार. बी कॅटेगरीमध्ये असे चित्रपट असतात, बी ग्रेडमध्ये असे चित्रपट असतात जे ज्या चित्रपटांना एकोणसत्तर ते एकावन्न ह्यामध्ये गुण मिळतात त्यांना बी कॅटेगरीमध्ये मानलं जातं आणि त्या बी कॅटेगरीतील चित्रपटांना तीस लाख एवढी सबसिडी दिली जाते. आता सी कॅटेगरीमध्ये कोणते चित्रपट येतात तर पन्नास ते पस्तीस टक्के गुण ज्यांना मिळतात त्यांना सी कॅटेगरीमध्ये ग्राह्य धरलं जातं आणि त्या चित्रपटांना दहा लाख एवढी रक्कम दिली जाते. बरं, पस्तीस टक्केपेक्षा कमी मार्क्स ज्यांना मिळतात, कमी गुण ज्यांना मिळतात त्यांना एकही रुपयाची सबसिडी दिली जात नाही. म्हणजेच कोणते चित्रपट ज्या चित्रपटांमध्ये कथाही चांगली नसते, ज्या चित्रपटांमध्ये म्युझिकही चांगलं नसतं, तो चित्रपट म्हणजे असं बनवायसारखं बनवण्यासाठी जे चित्रपट बनवलेले असतात ज्यात काही नसतं, असे चित्रपटांना सबसिडी दिली जात नाही आणि हे खूप महत्वाचं आहे. बरं, आता एखाद्या चित्रपटाला जर का नॅशनल अवॉर्ड मिळाला किंवा इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला तर म्हणजे एखादा फिल्म फेस्टि फेस्टिवलमध्ये वगैरे, तर त्या चित्रपटाची सबसिडी जी असते ती डबल करण्यात येते, असंही आहे. बरं, एखादी शूटिंग जर का दादासाहेब फाळके चित्रनगरी जी आहे, एखादा गव्हर्नमेंट ठिकाण आहे जिथे गव्हर्नमेंट अप्रूव्ड ठिकाण आहे, तर त्या ठिकाणा जर का केली तर तिथे कन्सेशन सुद्धा मिळतं. तर ह्या सगळ्या सबसिडीज आहेत जे आपलं गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं मराठी चित्रपटांना एक आर्थिक पाठबळ म्हणून. आता ह्या सबसिडींचा जसा फायदा होतो तसा नुकसान होतो. म्हणजे आता एखादा चित्रपट मुळातच दोन कोटींमध्ये जर का बनला असेल, जर मराठी चित्रपटांचा बजेट आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, तर एखादा चित्रपट मुळात दोन ते तीन कोटीमध्ये जर का बनलाय तर त्या चित्र त्या प्रोड्युसरसाठी हे आर्थिक पाठबळ खूप गरजेचं असतं. त्यामुळे ते त्या चित्रपटांना तरी मिळालंच पाहिजे. म्हणजे एखादा चित्रपट जर का पाच ते सहा कोटी सात कोटीमध्ये बनत असेल तर तो तेवढा विचार करणार नाही त्या सबसिडीचा. म्हणजे Mahesh Manjrekar यांना मी बोलताना ऐकलं की मी एक माझ्या चित्रपट सबसिडीसाठी कधीच क्लेम केलेला नाही. तर असे माझ्या मते तर सहा सहा सात सात कोटीचे जे चित्रपट बनवतात ते सबसिडीसाठी नाही एवढे ते त्याचं टेन्शन तर ते घेत नसणार. पण मोठे म्हणजे छोटे चित्रपट जसे दीड दोन कोटीचे चित्रपटांना सबसिडी खूप इम्पॉर्टंट आहे. बरं, त्यांना मिळाल्यानंतर एक असंही होतं ना का एखादा प्रोड्युसर येतो आणि दीड दोन कोटी मला टाकायचे, मला एक चित्रपट बनवायचा आहे, मग एखादा नवीन डिरेक्टर घेऊन एखादा ऍक्टर घेऊन ज्यात कथेत दम नाहीये काही नाहीये पण चित्रपट बनवला आणि चल ना आपल्याला सबसिडी तर मिळणार आहे चाळीस लाख, तर असे जर का चित्रपट बनत असतील ना तर त्या सबसिडीचं नुकसान होऊ शकतं. म्हणजे सबसिडी देऊन अशा चित्रपटांना फक्त सबसिडीसाठी जर का चित्रपट बनत असेल तर ते मला वाटतं ते चुकीचं आहे. कारण मराठी इंडस्ट्रीला सुद्धा याचं नुकसान होतं. म्हणजे फ्लॉपची जी संख्या आहे ती वाढतच चालली ना, असे चित्रपट मराठीमध्ये खूप येतात, म्हणजे चित्रपट येतच चालले आणि बघायला कोणी तयारच नाहीये. तर माझ्या मते क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर जास्त भर दिला पाहिजे आणि क्वालिटी तेव्हाच वाढेल जेव्हा असे चित्रपट बंद होतील बनवायचे किंवा मग ते ओ टी टीवर रिलीज होतील. मग कारण का माहितीये का, कोणी एकतर बघायला जात नाहीये, फ्लॉपवर फ्लॉप जातात, पैसे वाया जातात, मेहनत वाया जाते आणि मराठी इंडस्ट्रीचं कुठेतरी नाव हे कमी होतं. सो आर्थिक पाठबळ जे सबसिडी किंवा अनुदान जे मिळत आहे ते इम्पॉर्टंट आहे, पण अशा चित्रपटांना म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आता थांबायचं नाही, चित्रपट किती सुंदर होता, किती हार्डली तीन ते चार कोटीमध्ये चित्रपट बनला, मग अशा चित्रपटांना सबसिडी दिली पाहिजे. इनफॅक्ट असे प्रोड्युसर्स आणि असे डायरेक्टर्सला डबल सबसिडी दिली पाहिजे जेणेकरून पुढचा चित्रपट तितक्याच हौशीने ते काढतील. माझ्या मत तर असं आहे. सो तुमचं मत काय सबसिडीबद्दल, मराठी चित्रपटांना मिळणाऱ्या सबसिडीबद्दल, त्या ती चालू असली पाहिजे का आणि ते किती असली पाहिजे का, काय असलं पाहिजे, हे तुमचं मत तुम्ही सांगू शकता. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपले यूट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.